जेवताना ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंय का? चला तर मग झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की 5 ते 6 लाल मिरच्या घालून 1 मिनिटासाठी परतून घ्यायच्या. 1 चमचा जिरे घालून जिरे देखील फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. दोन्ही छान भाजून झाले की एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेऊन चटणी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच पॅनमध्ये 1 वाटी शेंगदाणे घालून शेंगदाणे देखील खरपूस भाजून घ्यायचे. सर्व साहित्य एक एक करून अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे शेंगदाणा चटणी ही जास्त दिवस टिकते. शेंगदाणे भाजून झाले की थंड करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेल्या मिरच्या आणि जिरे घालायचं. 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या. शेंगदाणे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला पूर्णपणे बारीक न करता थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. अगदी मोजक्या साहित्यात तयार झालेली झणझणीत शेंगदाण्याची चटणी तुम्ही गरमागरम भाकरी किंवा डाळ भाताबरोबर खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.